तर महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्या कार्यक्रमाचा नवा सीझन परत एकदा आला आहे आणि खूप आनंद होतोय खरं तर. इथे सेटवर आल्यावर ना कोणीच असं नॉर्मल Interview वगैरे काय प्रकारच नाही, म्हणजे सगळे असे तुफान. पण प्रियदर्शनीला जरा बरं नाही आहे, पण ती ऊर्जा आहेच. कसे आहात दोघीही? रसिकासुद्धा आहे आपल्यासोबत. खूप स्वागत दोघींचंही. कसे आहात?
Rajshri Marathi मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं आणि खूप खूप अभिनंदन. आत्ताच ही एक फॅन कॉन्टेस्ट जिंकलेली आहे हास्य जत्रेचा. You have proved to be the true fan आणि जिला सगळ्यात जास्त हास्य जत्रा माहिती आहे अशी व्यक्ती आत्ता इथे आहे. <laughs>
तुम्ही खरंच यार, तुम्ही ग्रेट आहात आणि इथे आल्यावर इथे जो थरकाप होतो ना तो मी आता अनुभवला आहे आणि हँड्स डाऊन तुम्ही लोक भारीच आहात. पण परत एकदा हास्यजत्रा सुरू होते फायनली. काय मोमेंट म्हणजे नवीन सीझनमध्ये काय पाहायला मिळणार आहे? किंवा आता सर म्हणाले की नवीन नवीन काहीतरी कॅरेक्टर्स इंट्रोड्यूस होतात, काही काही इन होत आहेत, तर तुमच्यापर्यंत ती आली आहे का की तुम्हालाही सरप्राईज असं?
आता तेच आहे, म्हणजे आता एक सिरीज एवढ्या माहीत झाल्यात लोकांना की एक मल्टिवर्स तयार झालं आहे हास्य जत्रेचं. त्यामुळे आता कुठल्याही सिरीजमधले कॅरेक्टर्स कुठल्याही दुसऱ्या सिरीजमध्ये जातील, वेगवेगळ्या सिरीजचे कॅरेक्टर्स एकत्र तिसऱ्याच सिच्युएशनमध्ये असतील वगैरे, असं काही होऊ शकतं. सो आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत आणि सिरीजच्या वातावरणाबाहेर जाऊन ते कॅरेक्टर पोर्ट्रे करणं पण आमच्यासाठी चॅलेंजिंग असणार आहे. सो त्यासाठी पण आम्ही प्रिपेअर्ड आहोत आणि ऑफकोर्स नवीन स्किट करण्यासाठी पण प्रिपेअर्ड आहोत.
फक्त महाराष्ट्र किंवा भारतात नाही तर आउट ऑफ इंडिया पण आम्ही जे तुमचे व्हिडिओज बघतोय ना, कमाल आहेत आणि लोकांना पाठ आहेत लिटरली तुमचे स्किट्स. तो एक्सपिरियन्स
खूपच कमाल होता. म्हणजे अमेरिका कॅनडा जो 14 प्रयोग आम्ही केले एका महिन्यामध्ये, तर या दौऱ्यामध्ये भारताबाहेर म्हणजे इथे तर प्रेम मिळतंच, पण भारताबाहेर एक विशेष प्रेम आहे त्यांना. कारण एकतर ते स्वतःच्या मायभूमीपासून वेगळे राहतात आणि असं सगळं असेल कदाचित, पण महाराष्ट्राची हास्यजत्रा म्हणजे ते आम्हाला भेटून भेटून सांगतात की आम्ही वेड्यासारखे बघतो आणि आम्हाला आमचं जेवणच जात नाही आणि तुम्ही का बंद केले, आम्ही नवीन एपिसोड्स कधी बघायचे. जुने एपिसोड्सची पारायणं गेलेली असतात अगं त्यांनी. म्हणजे एक मोना नावाची एक मुलगी आहे कॅनडामधली, तर ती म्हणजे जाता येता आम्ही एका Airbnbमध्ये राहत होतो, तर असं चहा करत होती तिथे की आम्ही चला घरचा चहा मिळणार वगैरे, तर तिथे ती आम्हाला असं बोलता बोलता हास्यजत्रेतला कुठलाही डायलॉग, एखादा पंच वगैरे असं टाकायची आणि आमचं जर हे किती त्यांच्यावर इम्पॅक्ट झाला आहे. ती म्हणते मी आणि नवरा आम्ही दोघं जण रात्री आमच्यात समजा कधी काही भांडण झालं वगैरे, तर आम्ही मग रात्री झोपताना एकमेकांना काहीतरी हास्यजत्रेतलं चिडवतो आणि असं काहीतरी करतो आणि मगच आम्ही झोपतो. सो आमची भांडणं हास्यजत्रेमुळे सॉल्व्ह होतात. अशा एक <laughs> वेगवेगळ्या अनुभव येतात ना गं, की एक फॅमिली आहे तर ते प्रभादादांना सोडतच नव्हते आणि त्यांचं म्हणणं होतं आम्हाला तुमच्याबरोबर शालूचं रील करायचं आहे वगैरे. तर असं वेड्यासारखं प्रेम करतात लोक. <laughs>
So thank you so much आणि नव्या सीझनसाठी all the very best.
Thank you, thank you so much.